बढिया एरिया दिसून राहिलाय. शिवा वगैरे तर नाही देतील ना? काय माहित शिवा देते काय करते, पण बिना कामाना काय टाकत का नाही. लोकेशन बढिया आहे म्हणा, सुंदर लोकेशन भेटून राहिलं. रस्ता यार दुसरीकडूनच होता ना, आपण टाकलं दुसरीकडूनच. अबे अबे शूट ऑफ पाहिलं. कार वाले पाय दिमाग खराब होते यार. मधा मधात गाड्या काय टाकायला लागते बरं, पाहून नाही टाकतात का या लोकांना? आपले साईड घेऊन बरोबर बघून गाडी पाहून टाकावा गाडी. नाही यांच्या बापाचा रस्ता असल्यावर मधात तिथे टाकून काय कधी कोणता काही पार्ट लागून जाते गाडीचा. माणूस घाई गडबडीमध्ये राहते किंवा काहीतरी समजूतदारीत काम केलेलं बरा ना. हे काही लोक पाहत नाही असे काही नाही. चलो चौकात पहिलं पब्लिक रिॲक्शन पाहून का थांबवत का ट्रॅफिक वाले. वाचलो वाचलो चांगल्या प्रकारे वाचलो. झाडा नाही काय वाटते भाऊ घरी लावाले. अरे का तोडतील झाड येत वाटते. भाऊ जाऊ का मी? धन्यवाद भाऊ. काय यार गडचिरोलीचे पब्लिक यार दिमाग खराब. नाही चालत आहेत तर काय चालवावं लागतं यार गाड्या. तुमच्या गावी रायडर लोकांचं नुकसान होतं ना यार. आम्ही एवढ्या सेफ्टीसाठी निघतो गाडी घेऊन, हेल्मेट वेल्मेट सब लावून. कोणता कमी जास्त झाला म्हणजे नाही हे ओव्हरगिरी धंदे करायला निघत आहेत.
जोर.
मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. आपण खूप दिवसानंतर यार ब्लॉग्स अपलोड करून राहिलो, कारण आपलं म्हणजे टाइम मॅनेजमेंट म्हणजे होऊन नाही राहिला. जेव्हा आपल्याला वेळ मिळाली आपण तेव्हा निघतो आपली बाईक घेऊन. आणि या परिस्थितीमध्ये <laughs> म्हणजे एवढा दिमाग माणसाचा म्हणजे असा खराब होऊन नाही यार की बहुतच म्हणजे माणसाची मानसिक स्थिती म्हणजे माणसाचं दिमाग म्हणजे अजिबात काम नाही करून राहिलं, अजिबात पुरा दिमाग म्हणजे असा हँग होऊन राहिला यार, माहिती नाही. पण जेव्हा जेव्हा बाईक घेऊन निघतो ना यार तेव्हा तेव्हा म्हणजे असा सुकून वाटते ना, असा पुरा काय बोलत होता मला माहिती नाही, पण असा खूप सुंदर म्हणजे मान माणसाच्या मनातले जे इच्छा म्हणा, जे टेन्शन आहे ते पूर्ण आपण हे बाईक घेऊन निघल्यावर यार पुरी टेन्शन खतम होऊन जाते. मी सिटीमधून आपले हे कट्टाणी नदी आहे, मी आता या कट्टाणी नदीच्या थोड्याशा पुलापर्यंतच आलो, तर माझा म्हणजे तीस पर्सेंट टेन्शन म्हणजे असा पुरा खतम होऊन गेला. असं वाटते यार बाईक घेऊन निघल्यावर की इकडे तिकडे कुठेतरी खूप दूर अशा टूरवर जावा हिच्यासोबत, मग कोणीच नसावा आपल्यासोबत, हिच्यासोबत एवढ्या टूरवर अशा लंब्या टूरवर निघावा, ही आपल्याला धोका नाही देणार यार. एक वेळची मुलगी धोका देऊन देईल, ते मुलीचा मुद्दा सोडा, बट आपला म्हणजे बोलण्याचा उद्देश म्हणजे एवढाच की जसं सौरव जोशी वगैरे जसे मोठे युट्यूबर्स लोक वगैरे खूप म्हणजे असे डेली ब्लॉग्स अपलोड करतात, त्या माझं म्हणणं ते नाही, बट खूप कसं यार मला यार खूप कामं असतात ना, त्याच्यामुळे कसं पार्सलवरून आल्यानंतर इकडे मॅनेजमेंट करावं लागते, टाइम थोडंसं घेऊन निघतो म्हटलं तर ऑफिसचं काम राहते संध्याकाळला, त्याच्यामुळे कसं मॅनेजमेंट होत नाही माझं. तर माझं दिमाग म्हणजे असं एकदम खूप माइंड वेगळ्याच पद्धतीने काम करून राहिला. त्याच्यामुळे मी आज सुट्टी मारून पर्सनली ब्लॉग बनवायला जातो म्हणून सुट्टी मारून इकडे आलो. तर आता संध्याकाळ झाली, कारण माझी बाईक म्हणजे थोडी खूप प्रॉब्लेम देऊन राहिली आहे, खूप नाही थोडंसं प्रॉब्लेम देऊन राहिले. सर्वच चेक करून झाल्यावर सर्वच ए टू झेड वायरिंग वगैरे सर्वच, पण जो चालूचा प्रॉब्लेम आहे बटनवर तो म्हणजे मला प्रॉब्लेम मिळून नाही राहिला या गडचिरोली सिटीमध्ये. तर मला चंद्रपूर नाही तर मग नागपूरला थोडं व्हिजिट करावं लागेल. तर त्याच्यामुळे पण माणसाची टेन्शन म्हणजे असं डोकं काम नाही करून राहिलं यार. तर चला मग आपण खूप दिवसानंतर असं आपला चेहरा वगैरे दिसून राहिला आणि आपण आपल्या डोळ्यासमोर म्हणजे ब्लॉग शूट करून राहिलो. तर चला मग आपण इथून निघूया, आपल्याला बाईक जिकडे नेल आता तिकडे आपण निघूया, कारण आपण जेवढ्या लांब जाऊ तेवढा आपला म्हणजे डिप्रेशन टेन्शन म्हणजे पूर्ण असं खतम होऊन जाईल. कारण कसं तिच्यासोबत जेवढा टाइम आपण म्हणजे टाइम स्पेंड करणार आपल्या बाईक सोबत तेवढं म्हणजे कसं आपल्याला खूप सुंदर वाटते यार, बहुतच. मला तर एवढं सुंदर वाटते ना, नो टेन्शन यार. दहा लोक म्हणतात माझ्या बाईकला की भाई तुझ्या बाईकला किती इयर झाले, किती वर्ष झाले, किती वर्ष झाले तुझ्या बाईकला, म्हणतात तुझी बाईक एवढी नवीन दिसते. अरे भाई यार मी पुसत राहतो, वॉश करत राहतो माझी बाईक, कारण मला सवय आहे. मी बाईक माझी व म्हणजे कपडा मारल्याशिवाय बाहेर काढत नाही, त्याच्यामुळे माझी बाईक म्हणजे अशी न्यू दिसते आणि लोकांचे गाणं अशी जरते भाई, सीधा सांगत आहो ना, अशी जरते का म्हणजे अशी वाट पाहत राहतात कोणत्या दिवशी याचा कांड होईल, कोणत्या दिवशी का होईल, कोणत्या दिवशी ऍक्सिडेंट होईल, हा सापटा लांबेल मारून भाई. पण मी तेवढे म्हणजे चोचलेशाही नाही करत, कारण मला ही बाईक म्हणजे मिळाली या जन्मात, तेच माझे बहुत मोठी गोष्ट आहे यार, तेच माझं म्हणणं आहे. तर मी खूप सांभाळून म्हणजे वागतो. आता ही बाईक माझ्याकडे दोन अडीच वर्षात पण कधीच आजपर्यंत असं नॉर्मली नाही, स्टंटबाजी वगैरे मी काही करणार नाही आहे, कारण यार मला खूप भीती वाटते मी समोर पाहीन शिकल्यानंतर वगैरे, नाहीतर मग हे एवढ्या लोच्यामध्ये नाही पडणार मी. माझं बोलण्याचा उद्देश म्हणजे एवढंच की यार बाईक मिळाली आहे ना तर थोडं एन्जॉय करा, करा एन्जॉय, जे जमते ना तेच करा, एकदम अति नको करा, कारण आपण ब्लॉग शूट करायचं आहे, आपल्याला खूप समोर जायचं आहे, आपला फ्युचर बनवायचं आहे. तर चला मग इथून आपण निघूया, आपली बाईक जिकडे घेऊन जाते तिकडे आपण इथून निघूया आणि चला मग आपल्या बाईककडे जाऊया. इथून पुरा असा खतरनाक दिसून राहिला ना, <coughs> बहुत असा प्यारा मोसम दिसून राहिला ना यार. आणि इथून आपण राईड करणार करत जाणार आहोत आपल्या नागपूरला. तर चला मग इथून निघूया, संध्याकाळची वेळ आहे, बऱ्यापैकी चाय वगैरे पित जाऊया इथून. चला मग आपला सेटअप घेऊन इथून निघूया. अशा प्रकारे खूप सुंदर मोसम आहे यार, थोडं व्हिडिओज वगैरे काढून घेतो, शॉर्ट व्हिडिओज वगैरे माराय मारायसाठी.
चला मग यार इथून निघूया आपण, कारण खूप टाइम होऊन राहिला यार. संध्याकाळचा बड्या मोसम आहे आणि बड्या शूट म्हणजे असा व्ह्यू खतरनाक दिसून राहिला, तर बड्या आपलं ब्लॉग बनते. आपण माईक वगैरे सर्वच काही परचेस केला आहे, हळूहळू सर्वच आपलं ऍडजस्टमेंट झालं. आता काय जिकडे बाईक घेऊन जाते तिकडे फक्त आपलं जायचं काम आहे. काय आपले प्लॅनिंग ना आपण नाही निघत नाही, आपले प्लॅनिंग वगैरे नाही राहत. आपण असंच बाईक पकडला की चलो, आपण प्लॅनिंग नाही निघत. कारण कसं यार माझ्यामुळे मित्राचं नुकसान नको व्हायला ना यार. मी म्हणेन त्याला नाही भाई यार या दिवशी जाऊन मग माझं कोणतं काम निघेल, तो म्हणेल भाई यार कॉल केला होता यार जाऊ म्हणून आणि आला नाही यार. त्यापेक्षा यार कसं आपण पर्सनली जेव्हा इकडे तिकडे टूरवर वगैरे आपण जेव्हा निघू आपल्या फ्रेंड लोकांसोबत, रायडर सोबत, तेव्हा पाहू ना यार. आता जेव्हा मला माझा मित्र मिळाला होता तेव्हा तो म्हणते भाई यार कॉल नाही केलास म्हणते. अरे भाई यार माझ्या मागे टेन्शन आहे यार, तुला काय सांगू.
मी तुझ्यासोबत निघेन आणि खुश नाही दिसेल तुला तर तू म्हणशील भाई यार का झाला. त्यापेक्षा कसं यार, तुझं आता जिमचं जायचं टायमिंग आहे ना, तू जिमला जा बड्यापैकी, फ्रेश हो आणि मग नंतर तुला भेटतो ना यार मी संध्याकाळी सात आठ वाजे. मला थोडा रिलॅक्स होऊ दे ना यार, मी रिलॅक्स होऊन येतो ना थोडं. कसं मम्मीचं वगैरे तब्येत बरी नाही मम्मीची, आणि मम्मीला थोडं दवाखान्यात वगैरे सोडून देऊन मी इकडे निघालो यार ब्लॉग बनवायला. माझं म्हणण्याचा उद्देश म्हणजे एवढंच का यार, मी एकटा निघलो ना, तुला मी प्लेसवर गेल्यानंतर कॉल करणार होतो की भाई येतेस का, कारण मला माहिती होतं ना तुझं जिमचा टायमिंग आहे, त्यामुळे मी काही तुला कॉल केला नाही. म्हणून मग पकडले बाईक आणि चलो. माणसाची मानसिक स्थिती यार आधीच काम नाही करून राहिली आणि असा खुला रस्ता राहिल्यावर काही वाटत नाही यार, थ्री सिक्स्टीचा वगैरे खूपच नाही येत यार. सिटीमध्ये यार इकडे झटके राहतात तिकडे झटके राहतात यार. हा जो स्टँड आहे तो हा चौथा स्टँड यार, हा स्टँड पण थ्री सिक्स्टीचा साडेसातशे आठशे रुपयाचा यार. हा चौथा स्टँड आहे, किती परचेस करायचा यार माणसाने यार. तो स्टीलचा आहे तर तो सहाला सहा सात हजाराचा आहे यार. माणूस आधीच घेऊन गरीब होऊन गेला आहे. थोडा पन्नास हजाराचा कॅमेरा, पन्नास हजाराचा आयफोन, काय काय करायचं यार, चार हजाराचा माईक. त्यामुळे कसं टेन्शन मध्ये जाऊ नाही माणूस, काही ना काहीतरी करावं लागेल यार फ्युचर साठी, नाही स्वतःसाठी, स्वतःच्या फ्युचर साठी काही ना काहीतरी करावंच लागेल ना माणसाला. माणसाला नाही मला, माझ्या फ्युचर साठी मला काही ना काही करावंच लागेल. तेव्हाची तेव्हा पाहू, पण फ्युचर बनवता बनवता आपल्याला इकडे पैसे पण कमवावे लागेल, थोडा पार्ट टाइम जॉब पण करावे लागेल, कारण आपला खर्च हे ते आपल्या खर्चाशिवाय नाही होत. आणि हे इथं काय झालं यार आता, हर वेळेसच काही ना काही होतच राहते यार. स्कॉर्पिओ प्लस काहीच नाही झालं वाटतं यार, असंच थांबून आहेत बिचारे. मी फालतूच बोलून दिलो, काय झालं काय नाही. पण कसं यार, जेव्हा बाईक घेऊन निघतो ना मी, बहुत बढिया वाटतं यार मला, बहुत बढिया. आणि जे दहा लोक म्हणतात ना यार, भाई यार तू बाईकला काय करून ठेवलास काय नाही, एवढी सुंदर तुझी बाईक दिसते यार, मला पण सांग ना यार.